तुमच्या पत्रिकेमध्ये राहू, केतू आणि शुक्र हा नीच राशीमध्ये या त्याच्या डिसलायकिंग हाऊसमध्ये या डिसलायकिंग युतीमध्ये असेल, ग्रहांच्या युतीमध्ये असेल तर हा अतिशय उत्तम उपाय आहे. कारण राहू केतू हे कर्माकारक आहेत आणि शुक्र हा आपल्याला सगळ्या गोष्टींची लाईफमध्ये भरभराट हवी असेल तर आपल्याला शुक्राची गरज असते. त्यासाठी अतिशय साधा सोपा मी उपाय सांगते, तो आहे नागरमोथा. नागरमोथा हे अतिशय उत्तम असे वनस्पती आहे, सुगंधी वनस्पती आहे. तर त्याचं तुम्ही पावडर करून उपटन म्हणून पण दररोज त्याने अंघोळ करा या त्याला पाण्यामध्ये टाका आणि त्याने अंघोळ करा. यात दुसरी गोष्ट आहे की नागरमोथ्याची जी ते हर्ब आहे त्याला किंवा त्याच्या पावडरला एक आपल्या जवळ ठेवा, म्हणजे त्याचा सॅचे करा आणि तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या बॅगमध्ये ठेवा. तिसरी गोष्ट आहे की हे काही तुम्हाला नाही मिळालं तर नागरमोथाचं जर अत्तर परफ्यूम जर मिळालं तर नियमितपणे ह्याचा वापर करा आणि बघा तुमच्या आयुष्यात कशा पद्धतीने भरभराट येते.